नमस्कार, मी जयश्री देसाई. ULTIMATE आरोग्य या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. jin shin jyutsu या जपानी जी पद्धत आहे त्याच्या अंतर्गत वेगवेगळे जे उपाय आहेत, आत्ता आपण जे बघतो आहे ती वेगवेगळी बोटं धरून काय काय होतं हे आपण बघतोय. त्याचा जो बेस आहे 36 दैवी श्वास, तो आपण घेतलेला आहे, तो आपल्यापैकी अनेक जण करतायत आणि त्यांना फायदाही होतोय. पण ह्या प्रत्येक बोटाचा वेगळा फायदा आहे आणि त्या मालिकेअंतर्गत आजचं जे शेवटचं बोट आहे ते म्हणजे करंगळी. अंगठा हा या 5 बोटांचा राजा असं जरी म्हटलं तरी करंगळी ही तितकीच महत्त्वाची आहे, कारण करंगळीचा संबंध आपल्या हृदयाशी आणि छोट्या आतड्याशी आहे. आपल्याला माहिती आहे की हृदय म्हणजे रक्ताभिसरण, हृदय थांबलं की आपलं जीवन थांबलं. त्याच्यामुळे हृदय किती महत्त्वाचं आहे हे मी सांगायची गरज नाही. तेच छोट्या आतड्याच्या बाबतीत, कारण जे पोषक रस असतात ते शोषून जर सगळ्या शरीरभर जायला हवे असतील, त्यांचं शोषण नीट व्हायला हवं असेल तर छोटं आतडं महत्त्वाचं ठरतं. आणि ते जे शोषलेले पोषक पदार्थ आहेत, घटक आहेत, ते पेशी पेशीपर्यंत पोचवण्याचं काम हृदय करत असतं. म्हणजेच हृदय आणि छोटं आतडं हे एकमेकांशी निगडीत आहेत. तसे तर आपले सगळेच अवयव एकमेकांशी निगडीत आहेत, पण या बोटाच्या बाबतीत बघायचं तर हे दोन्ही अवयव जे आहेत ते अतिशय महत्त्वाचे आहेत आणि त्यामुळे करंगळी ही आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. भावनिकदृष्ट्या सुद्धा करंगळी अतिशय महत्त्वाची आहे, कारण आपल्यापैकी अनेक जण असे असतात की जे खूप कष्ट करतात, खूप मेहनत करतात, पण त्यांना म्हणावं तसं यश येत नाही, म्हणावं तसं समाधान मिळत नाही, ज्यांच्यात आत्मविश्वासाची कमी असते, ज्यांना मानसिक शांती नसते, अशा सगळ्यांसाठी आराम देणारी, फायदे देणारी अशी ही आजची करंगळीची स्थिती आहे. याला मुद्रा नाही म्हणणार मी, करंगळी पकडायची आहे आपल्याला, तर ती त्या दृष्टीने महत्त्वाची आहे. कदाचित या सगळ्या लाभांच्यामुळेच असेल किंवा हे सगळे लाभ आपल्या पूर्वजांना माहीत असलेले असेल, हे जपानी पूर्वजांना, कारण ही जपानी पद्धत आहे, त्यामुळेच त्यांनी ही पद्धत डिझाईन केली असेल असं मला वाटतं. पण विशेष म्हणजे भारतातही अनेक राज्यांमध्ये, विशेषतः दक्षिणेकडच्या राज्यात सप्तपदीला नवरा नवरीचा हात हातात घेत नाही, तर ते करंगळी एकमेकांची अशी बोटात हे करून सप्तपदी करतात. त्याचंही कारण ते हृदयाशी संबंधित आहे करंगळी, हेही असू शकतं कदाचित. या ज्या रिच्युअल्स आहेत त्यांचा उगम कसा आहे आपल्याला माहिती नाही, पण तर्क लावला तर ते कारण असू शकतं. आता त्याचे बाकी फायदे बघण्याआधी ते करायचं कसं ते बघूया. आधीच्या सगळ्या बोटांच्या बाबतीत आपण जे बघितलं तसंच आत्ताही करायचं आहे.
बसा, झोपा, कशाही पद्धतीने उभ्या उभ्या करा, कशाही पद्धतीने केलं तरी चालतं. 1 ते 5 मिनिटं इतक्या वेळेला एका हाताने दुसऱ्या हाताची करंगळी हलकेच पकडायची आहे. 36 दैवी श्वासमध्ये आपण असं म्हटलंय की 3 मिनिटं, 3 मिनिटं आयडियली तरी प्रत्येकाने ती पकडावी आणि ती दिवसातनं कितीही वेळेला केव्हाही पकडावी. म्हणजे अनुशापोटी करावी का असं काही त्याला नियम नाही आहेत किंवा कॉन्ट्राडिक्शन्स नाही आहेत. त्यामुळे तुम्हाला जेव्हा जेव्हा शक्य आहे तेव्हा तेव्हा ही करंगळी या हाताने या बोटाची आणि या हाताने या बोटाची अशी ती पकडायची आहे. आणि ती पकडल्यानंतर डोळे बंद असावेत. याच्यात नाडी लागेल तुम्हाला, नाडीचे ठोके लागतील, ते लागेपर्यंत लक्ष द्यायचे. आणि ते ठोके जेव्हा लागायला लागतात तेव्हा श्वासावरही लक्ष केंद्रित करायचे आणि जाणाऱ्या प्रत्येक श्वासाबरोबर माझ्या व्याधी, माझे ताप सगळे दूर जात आहेत अशी कल्पना करायची आहे. या पद्धतीने जर केलात तर फार लवकर याचा फायदा तुमच्या लक्षात येईल, मन लगेच शांत होईल. मी जेव्हा हे करते किंवा करून बघितलं जेव्हा मी पहिल्यांदा, तेव्हा सुद्धा माझ्या असं लक्षात आलं की करंगळी इतर बोटात हे एवढं जाणवलं नव्हतं, पण करंगळीच्या बाबतीत जाणवलं की करंगळी पकडली की इतर 5 बोटांमधली नाडीचे ठोके पण जाणवायला लागतात, जरी आपण ती बोटं पकडलेली नसली तरी. कदाचित करंगळी ही हृदयाशी संबंधित असल्यामुळे सगळाच एनर्जी फ्लो नियमित होत असेल असं मला वाटतं आणि त्यामुळे मला असं जाणवलं. प्रत्येकाचा अनुभव वेगळा असू शकतो, आपण तो घेऊन बघा म्हणजे आपल्याला कळेल. आता ह्याचे फायदे जे मी वर म्हटलं, भावनिक फायदे, की ज्यांना अनेकदा यश न मिळाल्याने किंवा मनासारख्या गोष्टी घडत नसल्याने मुखवटे धरून वावरावं लागतं, चिडचिड होते, समाधान नसतं, आत्मविश्वास परिणामी नसतो, अशा सगळ्यांना ते तर फायदे आपल्याला होतातच. ज्यांना हृदयविकार आहे किंवा हृदयाशी संबंधित कोणतीही समस्या आहे किंवा रक्तदाब आहे, त्यांनीही हा उपाय करून बघावा, त्यांना त्याचा नक्की फायदा होईल. छोट्या आतडे म्हणजे पोटाची काहीही समस्या असती तरीसुद्धा ती करावी. पोटाची समस्या असणाऱ्यांनी हे करावं याचं कारण आणखी एक असं आहे की आपल्याकडे जी पंचतत्व आपण म्हटलंय त्याप्रमाणे अग्नी हे अंगठ्याचं हे म्हटलंय, हे अंगठ्याचं तत्व जे आहे ते अग्नी आहे, त्यांच्याकडे अग्नितत्व हे करंगळीला आहे आणि त्याच्यामुळे आपण जेव्हा करंगळी पकडतो तेव्हा अग्नीला सप्रेस करतो आणि त्याच्यामुळे अग्नीला नियंत्रित करतो आणि त्याच्यामुळे जे अग्नीशी संबंधित विकार आहेत, उष्णतेचे विकार आहेत, गॅसेस ॲसिडिटीसारखे विकार आहेत, ते दूर व्हायला यांनी मदत होते. याचा आणखी एक फायदा म्हणजे असा आहे की करंगळीची जी ऊर्जा आहे ती ऊर्जा आपल्या हाडांच्या सांगाड्याशी निगडीत आहे आणि त्याच्यामुळे हाडांचा सांगाडा म्हणजेच बोन्सशी, हाडांशी संबंधित काहीही त्रास असला तरीही हा उपाय फायदेशीर ठरू शकतो.
आणखी एक याचा चांगला फायदा असा आहे की आपल्या पायाची जी ऊर्जा आहे ती करंगळीवर प्रभाव टाकते त्यांच्या मते, आणि त्याच्यामुळे हे मी करून बघितलं, ह्याचा फायदा होतो मात्र खरंच. त्यामुळे जेव्हा आपण खूप चालतो, आपले पाय दुखतात, पायातनं क्रॅम्प्स येतात, पाय भरून येतात, जिने चढवत नाहीत, अशी जेव्हा जेव्हा स्थिती होईल तेव्हा तेव्हा आपण नुसती करंगळी धरा, त्यांनी आपल्याला आराम मिळेल, ती पायदुखी कमी होईल, पायातले क्रॅम्प्स कमी होतील. याच्यावर विश्वास बसणं कठीण आहे, पण या बाबतीत अनेक प्रतिष्ठित वैद्यकीय संस्थांमध्ये, रिसर्च ऑर्गनायझेशन्समध्ये संशोधन झालेलं आहे. आणि हे छोटे मोठे विकार तर होतातच त्याचा फायदा, पण अगदी हृदयविकारापासून ते इतर अनेक कॅन्सरपर्यंत किंवा इतर अनेक जटिल समस्या व्याधींवर याचा उपयोग होतो, हे आता शास्त्रीयदृष्ट्या सिद्ध झालेलं आहे. म्हणजेच या गावगप्पांनाही याच्यात काहीतरी दम आहे आणि इन्स्टंट रिझल्ट देणारा उपाय आहे. त्यामुळे आपल्यापैकी कुणीही कधीही करून बघा, आपल्याला फायदा होईल. हृदयाशी संबंधित असल्याने हृदयाची समस्या असोत वा नसोत, हृदयाच्या समस्या येऊ नयेत असं जरी वाटत असेल तरीही बसल्या बसल्या उभ्या उभ्या करंगळी धरा, त्याचा फायदा होईल. करून बघा. अनेकांनी आता मला 36 दैवी श्वासचा आम्हाला फायदा होतो हे कळवायला सुरुवात केली आहे. याचेही फायदे तुम्ही मला नक्की कळवा, मला खूप आनंद होईल. ही अशीच माहिती घेऊन मी दर शनिवारी आपल्या भेटीला येणार आहे. मात्र ती आपल्यापर्यंत पोचावी यासाठी आपण हे चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. आपण ते कराल अशी मला आशा आहे. करा अशी माझी तुम्हाला विनंती आहे. तूर्त इथेच थांबते. धन्यवाद.